नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prashala या आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण नवोदय जे प्रवेश परीक्षा आहे त्या प्रवेश परीक्षेमध्ये जे आरक्षण आहे ते आरक्षण कसं आहे, कोणकोणत्या कॅटेगरीला आहे आणि किती प्रमाणात आहे, त्याचबरोबर ग्रामीण भाग आणि शहरी भाग ह्याच्यामध्ये कसं आहे त्या गोष्टी पाहणार आहोत. तर नवोदय महाविद्यालय प्रवेश परीक्षेसाठीचे ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरुवात झालेले आहे. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिले आणि त्या व्हिडिओची लिंक पण खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे पहा. त्या विषयी डिटेलमध्ये पाहायचं असेल तर त्या लिंकवरती जाऊन पहा. तर आपण काय पाहणार आहोत, आज आरक्षण पाहणार आहोत. नवोदय महाविद्यालयामध्ये प्रवेश प्रक्रिया जी राबवली जाते त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये काय केलं जातं की कोणकोणत्या कॅटेगरींना रिझर्वेशन दिलेलं आहे आणि ते किती प्रमाणात आहे ते पाहणार आहोत आज. तर पहा, जनरल कॅटेगरीला रिझर्वेशन आहे, त्याचबरोबर ओबीसीना रिझर्वेशन आहे. पण त्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं पहा की जे ओबीसीचं रिझर्वेशन आहे, हा जे ओबीसीचं रिझर्वेशन आहे ते काय तर सेंट्रल लिस्ट मधले ओबीसी साठीच रिझर्वेशन आहे. एससी कॅटेगरीला रिझर्वेशन आहे, एसटी कॅटेगरीला रिझर्वेशन आहे. EWS ला कोणत्याही प्रकारचं रिझर्वेशन नाही. पहा, EWS ला कोणत्याही प्रकारचं रिझर्वेशन नाही. शहरी भागासाठी पंचवीस टक्के जागा रिझर्व्ह आहेत आणि ग्रामीण भागासाठी पंच्याहत्तर टक्के जागा रिझर्व्ह आहेत. तर पहा, आता आपण हे गोष्टी डिटेलमध्ये पाहूयात. हम्म ही मी तुम्हाला काय सांगितलं की आपण ह्या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या गोष्टी पाहणार आहोत त्याचा ओव्हरव्ह्यू सांगितलेला आहे. आता पहा, रिझर्वेशन ऑफ सीट्स, टायटल काय आहे आपलं, रिझर्वेशन ऑफ सीट्स दिलेलं आहे. पहा, ऍटलिस्ट म्हणजे कमीत कमी पंच्याहत्तर टक्के सीट्स इन अ डिस्ट्रिक्ट, त्या एका डिस्ट्रिक्ट मधल्या पंच्याहत्तर टक्के seats are filled by candidates provisionally selected from rural area. पहा, ते कुठून सिलेक्ट केलेले असावेत की ग्रामीण भागातून सिलेक्ट केलेले असावेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. The remaining seats are open which to be filled from urban and rural areas candidates of the district on the basis of merit. आणि जे बाकीचे राहिलेले पंचवीस टक्के आहेत ते काय आहे, अर्बन आणि रुरल एरियामधून मेरिटच्या बेसिसवर सिलेक्ट केले जातील. म्हणजे शंभर जागा असतील तर शंभर जागा पैकी पंच्याहत्तर जागा ह्या टोटली ग्रामीण भागातनं भरल्या जातील, बरोबर. आणि ज्या राहिलेल्या पंचवीस टक्के जागा आहेत त्याची काय असणार आहे, मेरिट लिस्ट लागणार. आणि ते मेरिट लिस्टमध्ये काय अर्बन आणि रुरल एरियातले कॅन्डिडेट मेरिट वाईज सिलेक्ट केले जाणार on the basis of merit. म्हणजे समजा त्या राहिलेल्या पंचवीस मध्ये पण रुरल भागातले तरी पंधरा आले आणि शहरीचे दहा आले किंवा शहरीचे वीस आले किंवा म्हणजे ऑर लिहितोय तर वीस आले आणि ग्रामीणचे पाच आले तर ते त्या प्रमाणात भरले जाणार आहेत. पहा पुढे, reservation in seats in favour of candidates belong to the scheduled caste and scheduled tribes is provided in a proportion to their population. म्हणजे त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात काय असणार आहे? रिझर्वेशन दिलं जाणार आहे. कोणाला? शेड्युल्ड कास्ट अँड शेड्युल्ड ट्राइब्सला, बरोबर. प्रोपोर्शन इन the district, त्या डिस्ट्रिक्ट मधले म्हणजे कन्सर्न डिस्ट्रिक्ट मध्ये एस सी कॅटेगरीचं किंवा एस टी कॅटेगरीचं ज्या प्रमाणात पॉप्युलेशन आहे त्या प्रमाणात काय असणार आहे? रिझर्वेशन दिलं जाणार आहे. Provided that in no district such a reservation will be less than the national average पंधरा percent of S C आणि seventy five percent of S T. म्हणजे नॅशनलचं किती रिझर्वेशन आहे? पंधरा टक्के आणि एस सी साठी आणि साडेसात टक्के एस टी साठी, but subject to the maximum fifty percent for both the categories S C and S T taken together. मग एखाद्या जिल्ह्यामध्ये एस सी आणि एस टी जर पॉप्युलेशन जास्त असेल तर त्यांचं रिझर्वेशन पन्नास टक्केपेक्षा जास्त होता कामा नये. त्याचबरोबर पुढे काय म्हणते बघा, these reservation are interchangeable interchangeable if कधी if qualified candidates in any of these categories any of the categories are not available. जर त्या कॅटेगरीतले जर कॅन्डिडेट अवेलेबल नसतील तर त्या कॅटेगरीचं रिझर्वेशन काय केलं जातं? त्या दोघांमध्ये इंटरचेंज केलं जाऊ शकतं. And above the candidates provisionally selected under open merit, बरोबर. तर हे काय पाहिलं? ग्रामीण भागातलं रिझर्वेशन, एस सीचं रिझर्वेशन, एस टीचं रिझर्वेशन. आता सत्तावीस पर्सेंट रिझर्वेशन कोणाला दिलेलं आहे? OBC ला दिलेलं आहे. अदर बॅकवर्ड क्लासेसला सत्तावीस पर्सेंट रिझर्वेशन आहे. पर पण कसं? ऍज पर सेंट्रल लिस्ट. मी त्या पण लेक्चरमध्ये सांगितलं होतं पाहतो की सेंट्रल लिस्टमध्ये ज्या कॅटेगरी काय केलेल्या आहेत, नॉमिनेट केलेल्या आहेत किंवा नोटिफाईड आहेत त्याच्यामध्ये, त्या ह्याच्यामध्ये काय की सेंट्रल लिस्ट मधून ओबीसीचं रिझर्वेशन आहे त्यांनाच केलं दिलं जाणार आहे. And above reservation S C and S T. The reservation to the O B C students shall be implemented as per central list as applicable from time to time. The O B C candidates not included in the central list would apply as a general candidate. आणि ज्या ओबीसी कॅटेगरी सेंट्रलच्या लिस्टमध्ये, कोणाच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लिस्टमध्ये ऍज अ ओबीसी म्हणून काय आहेत, लिस्टेड नाहीत, सेंट्रल लिस्टमध्ये त्यांचं नाव नाही किंवा त्यांना क्रमांक अलॉटेड झालेला नसेल त्या लिस्टमध्ये, तर त्यांनी कुठून जनरल कॅटेगरीमधनं किंवा जनरल कॅन्डिडेट म्हणून त्यांना कन्सिडर केलं जाणार आहे. पहा पुढे, वुमेन किंवा गर्ल्स साठीचं क्वालिफिकेशन म्हणजे रिझर्वेशन दिलेलं आहे मिनिमम वन थर्ड. किती म्हणलंय? Minimum one third of the total seats, म्हणजे टोटल सीट्सच्या one third are filled by girls. तेहतीस टक्के, तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के काय तर मुलींसाठी असणार आहेत. In order to ensure one third selection of girls, girls may be preferred than boys as per N V S selection criteria wherever necessary. जर एखाद्या क्रायटेरियानुसार वन थर्ड मुली सिलेक्ट होत नसतील तर मुलाऐवजी मुलींना प्रेफर केलं जातं आणि त्यांचं वन थर्ड जागा फुलफिल केल्या जातात. हे एनव्हीएस सिलेक्शन क्रायटेरियानुसार हे केलं जातं. पुढे पहा, Rural open seats are allocated block wise on the basis of rural population. म्हणजे ग्रामीण लोकसंख्या किती आहे त्याच्यानुसार ब्लॉक वाईज केलं जाणार, त्यांच्या त्या जिल्ह्यातले सीट्स ब्लॉक वाईज डिस्ट्रीब्युट केले जाणार. म्हणजे एखादा जिल्हा आहे, एखाद्या जिल्ह्याचं पॉप्युलेशन शंभर आहे, समजण्यासाठी सांगतोय मी, त्याच्यात चार तालुके आहेत, एक तालुक्यात तीस आहे, एकामध्ये पन्नास पॉप्युलेशन आहे, एकामध्ये वीस आहे, सॉरी इथं पंधरा घ्या आणि एकामध्ये पन्नास आणि तीस ऐंशी आणि इथं पाच घ्या. तर काय केलं जाणार, तर शंभर सीट्स असतील आणि शंभर पॉप्युलेशन असेल, समजण्यासाठी सांगतो मी तुम्हाला की तर ते डिस्ट्रीब्युट त्या प्रमाणात केलं. तीस टक्के जागा ह्या जिल्ह्याला, पन्नास टक्के जागा सॉरी या तालुक्याला म्हणजे ह्या ब्लॉकला, पन्नास टक्के जागा या ब्लॉकला, पाच टक्के जागा या ब्लॉकला आणि पंधरा टक्के जागा या ब्लॉकला, जर त्याच्यामध्ये चार ब्लॉक असतील तर ते तसं केलं जाणार आहे. Block wise as per N V S selection criteria. There is a provision for reservation for divyang children, that is orthopedically handicapped, hearing impaired आणि व्हिज्युअली हँडिकॅप्ड. तीन दिले पहा, ऑर्थोपेडिकली, हिअरिंग आणि visually as per Government of India norms. Government of इंडियाचे नॉर्म्स फुलफिल करून जे काय आहेत इम्पेअर्ड आहेत किंवा जे काय हँडिकॅपच्या ह्याच्यामध्ये येतात तर त्यांच्यासाठी पण रिझर्वेशन अलॉट केलेलं आहे. पहा, blindness refer to a condition where a person suffer from any of the following conditions, namely. आता ब्लाइंड कोणाला म्हणायचं किंवा ब्लाइंडनेस कोणत्याही क्रायटेरियात ते दिलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण काय आहे की hearing impaired, locomotory disability and persons with disability. जर ज्या पर्सनचं किती चाळीस टक्केपेक्षा जास्त अपंगत्व असेल तर त्याला काय म्हणलं जातं, अपंग म्हणलं जातं. तर ह्याच्यामध्ये त्यांनी क्रायटेरिया दिले. आता व्हिज्युअली इम्पेअर्ड मध्ये काय बघा, टोटल अब्सेन्स ऑफ साईट म्हणजे टोटली दिसत नसेल तर, किंवा पहा ऑर दिलं इथं, किंवा visually visual acuity not exceeding सहा बाय साठ किंवा वीस बाय दोनशे स्नेल्स, त्यांचा तो मेजरमेंटचं हे आहे, in the better eye with correcting lenses, किंवा पहा ऑर म्हणले पहा, सर्व नाही. इथं जर अँड आला असतं तर मग जर अवघड झालं तर हे आणि हे असं झालं, हे असेल किंवा हे असेल किंवा हे. Limitations of the field of vision Subtending an angle of a twenty degree or worse, तर त्यावेळी हे काय तर हे ब्लाइंडनेस म्हणलं. हिअरिंग म्हणजे काय, ऐकण्याच्या संदर्भातलं असेल. Sixty decibel, loss of sixty decibel or more in a better ear in the conversational range of a frequency. किंवा लोकोमोटरी मध्ये असेल तर त्याच्या बोनचे जॉईंट्स किंवा muscles leading to substantial restrictions of movement ह्या बाबत असेल. नंतर dwarfism and acid attack victim may also apply under this category. आता ड्वार्फिझम असेल एखादा म्हणजे ठेंगूपणा किंवा ऍसिड अटॅक झालेलं एखादा विद्यार्थी आहे किंवा विद्यार्थिनी आहे तर ती लोकोमोटरी डिसेबिलिटी मध्ये काय करू शकते, अप्लाय करू शकते. आता persons with disability means person suffering from not less than forty percent, म्हणजे त्याचं अपंगत्वाचं प्रमाण किती असलं पाहिजे, कमीत कमी कमीत कमी किती चाळीस टक्के असलं पाहिजे. तर हे काय पाहिलं आपण की कोणकोणत्या कॅटेगरी आणि कोणकोणत्या ह्याला किती पर्सेंटेज लागतं आणि डिफ डॉर्फिझम असेल नंतर काय तर ऍसिड अटॅक वाले कशाच्या अंतर्गत अप्लाय करू शकतात. तर हे काय पाहिलं आपण की नवोदय महाविद्यालयामध्ये प्रवेश परीक्षा जी आहे त्याच्यामध्ये कोणकोणत्या कॅटेगरीला रिझर्वेशन आहे. आता पहा, याच्यामधली जी ईडब्ल्यू एस कॅटेगरी आहे त्याला ह्याच्यामध्ये सेपरेट असं रिझर्वेशन दिलेलं नाही. जनरल कॅटेगरीला रिझर्वेशनचा संबंधित नाही, ती जनरल मध्येच राहते. ओबीसी ला सत्तावीस टक्क्याचं रिझर्वेशन दिलेलं आहे, एससी ला पंधरा टक्के आहे आणि एसटी ला साडेसात टक्के आहे. पण एससीचं आणि एसटीचं रिझर्वेशन काय त्यांच्या पॉप्युलेशन नुसार दिलं जाणार आणि हे जे टोटल रिझर्वेशन आहे not exceeding किती फिफ्टी पर्सेंट कन्सिडर केलं जाणार आहे. पंच्याहत्तर टक्के एक्सक्लुझिव्ह रिझर्वेशन कोणाला आहे, ग्रामीण भागातल्यांना. पंचवीस टक्के शहरीला आहे का, तसं उल्लेख नाहीये. फक्त शहरी म्हणजे काय, शहरी प्लस ग्रामीण यांच्यात मेरिटनुसार ते विद्यार्थी ह्या पंचवीस टक्के मध्ये फुलफिल केले जाणार. एक्सक्लुझिव्ह पंचवीस टक्के मात्र ग्रामीण भागासाठी आहे. तर अशा प्रकारे काय पाहिलं आपण, नवोदय महाविद्यालयाच्या बाबत जे एंट्रन्स परीक्षा असते किंवा त्यांची सिलेक्शन टेस्ट असते ते कोण, जवाहर नवोदय म्हणजे नवोदय विद्यालय समिती एनव्हीएस ज्याला म्हणतो ते घेत असते. तर त्याच्याबाबतचे जे रिझर्वेशनचे क्रायटेरिया आहेत ते आपण पाहिले आणि कोणत्या कॅटेगरीला किती किती प्रमाणात रिझर्वेशन आहे ते पाहिलेलं आहे. आता बाकीचे डिटेल्स जर तुम्ही असेल पाहिला तर ह्याच्या अगोदरचा एक व्हिडिओ आहे, त्याच्याबद्दल लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहे. आणि आपण आपली टेस्ट सिरीज घेऊन आलेलो आहोत. नवोदय महाविद्यालयाचे जे सिलेक्शन क्रायटेरिया आहेत त्याला फुलफिल करणारी आपण एक टेस्ट सिरीज घेऊन आलेलो आहे. आणि त्या टेस्ट सिरीजच्या गोष्टीविषयी हम्म त्या टेस्ट सिरीजच्या गोष्टीविषयी काय आहे डिटेल्स मध्ये पाहण्यासाठी काय करा, तुम्ही आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्या ऍप्लिकेशन मध्ये शालेय स्पर्धा परीक्षा शालेय स्पर्धा परीक्षा, शालेय स्पर्धा परीक्षा. परीक्षा दिसत नसेल व्यवस्थित जरा तुम्हाला, पण मी सांगतोय, हे टाईल्स अंतर्गत जाऊन तुम्ही काय करायचं आहे, तर आपला कोर्स इथं दिलेला आहे तो परचेस करायचा आहे. त्याचबाबतचा दुसरा आपला व्हिडिओचा कोर्स पण लॉन्च होणार आहे. तर ते दोन्ही कोर्स काय करायचे तुम्हाला या परीक्षेमध्ये पास होण्यासाठी काय आहेत, जास्तीत जास्त प्रमाणात सहाय्यभूत ठरणार आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती सबस्क्राईब करा. Thank you.